छत्रपती शिवरायांनी सर्वधर्म समभाव संकल्पना दिली. हा नको, तो नको, तो चालणार नाही. उदयनराजे भोसलेंनी शिंदे फडणवीसांसमोर कान टोचले. छत्रपती शिवरायांनी लोकशाहीचा ढाचा रचला. छत्रपती शिवरायांनी त्यावेळेस विचार मांडला आणि सर्वधर्म समभाव संकल्पना त्यांनी दिली. त्यामुळे हा नको, तो नको, तो चालणार नाही असे खडे बोल खासदार उदयनराजे भोसले यांनी आज सुनावत CM eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि अजित पवारांसमोर कान टोचले. सातारमधील छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये लंडनहून आणलेली वाघनखे पाहण्यासाठी खुली करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. मोठ्या उत्साहात शासकीय निवासस्थान ते छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय अशा वाद्यांच्या गजरात मर्दानी खेळांच्या उत्साहात ही रॅली काढण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात जो लोकशाहीचा ढाचा होता तो रचला. त्यावेळेस एकमेव ह्या जगातला असा एक युगपुरुष राजा होऊन गेला की ज्यांनी त्यावेळेस एक विचार मांडला की लोकांचा सहभाग हा राज्यकारभारात असला पाहिजे आणि त्यातूनच लोकशाहीची निर्मिती झाली. त्याचबरोबर सर्व धर्म समभाव ही संकल्पना त्यांनी दिली, हा विचार त्यांनी दिला. त्याच्या आधारावरती आज आपण पाहतो की ह्या जो एवढा आपण जे म्हणतो की आपला देश सगळ्यात मोठी ह्या जगातली लोकशाही आहे आणि त्याचं निर्मिती या विचारामुळे झाली. कारण हा जर विचार त्या काळात जर दिला नसता तर एवढी मोठी आपली लोकशाही राहिली नसती किंवा किंबहुना हे देशाचं तुकडे झाले असते. कारण परकीय आक्रमण ज्यावेळेस होत होतं त्यावेळेस प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना कुठलाही भेदभाव न करता एकत्र करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळं आज आपण या मोठ्या लोकशाहीमध्ये, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीमध्ये आपण राहतोय. मगाशी आवर्जून या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की शिवेंद्रराजेंनी त्यांच्या मागण्यांमध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केला. त्याचबरोबर मी विनंती करणार आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की शिवाजी महाराजांचं एक राष्ट्रीय स्मारक दिल्लीत व्हावं, जेणेकरून आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तिथं लोक येत असतात.
आणि त्याचा पाठपुरावा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून व्हावा. त्याचबरोबर जसं बुद्ध सर्किट आहे तसं त्याच प्रकारे एक शिव राज्य सर्किट देखील स्थापन आपण करावं, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तरुणांपर्यंत शिवाजी महाराजांचा इतिहास आपण पोहोचू शकतो.
Bureau report, SBN Marathi.